फुलंब्री तालुक्यातील लाभार्थी शेतकऱ्यांनी कर्ज काढून अनुदानित गायगोटे विहिरी पूर्ण केल्या, परंतु त्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम अद्याप जमा झाली नसल्यानं संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष योगेश पाथरीकर यांच्या नेतृत्वाखाली मंगळवार दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी भीक मागून आंदोलन करण्यात आले. थाळ्या वाजवत प्रशासनाविरोधात घोषणाबाजी करण्यात आली. गटविकास अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. येत्या आठ दिवसात अनुदानाचा प्रश्न मार्गी न लागल्यास बेमुदत उपोषण करण्यात येईल, असा इशारा यावेळी आंदोलकांनी दिला. सहा महिन्यात अनुदानाची रक्कम न मिळाल्यानं शेतकरी अडचणीत सापडलाय. तालुक्यात तेराशे चाळीस विहिरी खोदकाम व बांधकाम, सहाशे पन्नास गायगोठे बांधकाम आणि दोनशे अठ्ठ्याहत्तर मोहगणी वृक्ष लागवड अशी एकूण बावीस कोटींच्या आसपास अनुदान रक्कम थकलेली आहे. शेतकऱ्यांना निवडणूक आचारसंहिता संपल्यानंतर अनुदानाचे पैसे मिळतील असं सांगितलं होतं, परंतु ती अपेक्षा फोल ठरली. सरकार शेतकऱ्यांची केवळ थट्टा करत असल्याचा आरोप गटविकास अधिकारी उषा मोरे यांना संभाजी ब्रिगेडनं दिलेल्या निवेदनात करण्यात आला आहे. दगडू बनसोड, हरिकिसन बनसोड, कचरू बनसोड, ज्ञानेश्वर खंबाट, रुपेश सोनवणे, रवींद्र ढेपले, शेख शाकीर, रुपेश सोनवणे, गणेश मोटे, शुभम जगताप, नाना जाधव, मयूर राऊत, सोमनाथ गवारे, उमेश चव्हाण, राजेंद्र बनसोड, सुनील बनसोड यांनी या आंदोलनात सहभाग घेतला. Shivshahi News प्रतिनिधी तातेराव बनसोडे, फुलंब्री.
आज तालुक्याचे आमदार हे निवडून आल्यापासून यांनी सांगाव, शेतकऱ्याला दहा रुपयाचं तुम्ही अनुदान दिलं का? आणि मला लेखी दाखवा आणि शेतकऱ्यासमोर जाहीरनामा करा की मी निवडून आल्यानंतर या शेतकऱ्याला इतकं इतकं अनुदान दिलं. आमदार साहेब, तुम्ही फक्त आणि फक्त सत्कार सोहळ्यामध्ये परेशान आहे, पण आमचा शेतकरी मोहगणीचं अनुदान नाही, आमचा शेतकरी गायगोट्याचा एक रुपया नाही, हजारोनं फायली तर पडलेलं आहे. बावीस हजार शेतकऱ्याचं अनुदान रोखलेलं आहे. बावीस हजार अनु- शेतकऱ्याचं अनुदान थोडं चिटकं नाही, सतरा नाही, अठरा नाही, तर एकवीस करोड रुपये या शेतकऱ्याच्या फुलंब्री तालुक्याचे बाकी आहे. तुम्ही हा प्रश्न विधानसभेत मांडला का? तुमचा आम्ही फक्त रोज पाहतो, या गावाला सत्कार सोहळा, त्या गावाला सत्कार सोहळा. अरे निवडून आल्यापासून तुम्ही सहा महिने झाले, तुम्ही जर शेतकऱ्याला जर कधी एक रुपयाचं अनुदान दिलं नाही तर कोणत्या हिशोबाने, कोणत्या यांनी लोकांनी तुम्हाला मतदान दिलं? आज या शेतकऱ्याला वेळ आलेली आहे तुम्हाला विचारण्याची. आज एवढ्या लाडक्या लाडक्या म्हणून तुम्हाला आम्ही निवडून दिलं, पण या लाडक्या शेतकऱ्यासाठी केलं काय तुम्ही? आमच्या शेतकऱ्याला आज भीक मागायची वेळ आलेली आहे. विहिरीचं अनुदान एक रुपये नाही. आज शेतकऱ्याच्या विहिरी जेव्हा ते चालू करतात तेव्हा चार चार पाच पाच लाख रुपयामध्ये विहीर ठरवल्या जाते. कोणाच्या भरोश्यावर? जे तुम्ही जी मंजुरी दिली आहे, जे पैसे तुमच्या शासनाकडे बा- तुमच्याकडे बाकी आहे, आज तुम्ही सांगा, या सहा महिन्यामध्ये फुलंब्री तालुक्यात एकवीस कोटी रुपयाचं काम झालं गोट्यासहित, तुम्ही एकवीस रुपये तरी फेकून मारले का?
तुम्ही काय सांगता, आम्ही इकडं असं करणार आहे, आम्ही तसं करणार आहे, आम्ही लाडकी बहिणीचं हे करणार आहे. आम्ही लाडकी बहिणीच्या योजनेला अजिबात म्हणणार नाही का ते खोटं आहे. तुम्ही लाडकी बहीण चालू लागले, एकीकडे लाडकी बहीण चालू लागले, एकीकडे आम्हाला खाली बरबाद करू लागले. महागाईनं कळस घातला. गॅसचे भाव आठशे रुपये होते, आता तुम्ही साडेआठशे केले. खताच्या गोणीचे भाव तुम्ही पंधराशेचे अठराशे केले. दरवर्षी दोनशे तीनशे रुपये गोणी मागे वाढवता आणि तेच पैसे वळून आम्हाला देतात. आज हा महाराष्ट्र खऱ्या अर्थानं कोणत्या बाजूने चाललाय हे खरंच समजायला तयार नाहीये. तुम्ही विचार करा. अजूनही तुम्ही आमदार साहेब एवढ्या शेतकऱ्याच्या साक्षीने सांगतो, तुम्ही अजूनही शेतकऱ्याच्या नावावर शेतकऱ्याला भूल थापा देऊन तुम्ही निवडून आलेले आहे. सहा महिन्यात करून चुकलं, तुम्ही काय करू शकता शेतकऱ्याला? या अर्थसंकल्पामधून एक रुपया तुम्ही आणला नाही. आता वेळ अशी येऊ देऊ नका की तुम्हाला तालुक्यात फिरू द्यायची वेळ येऊ देणार नाही. अशी वेळ जर तुम्हाला येऊ द्यायची नाहीये तर तुम्ही या शेतकऱ्याच्या अनुदानाचा पहिला प्रश्न मार्गी लावा. तुम्हाला अजूनही आम्ही पंधरा दिवसाचा टाइम देतो. येत्या पंधरा दिवसात जर तुम्ही शेतकऱ्याचा प्रश्न मार्गी लावला नाही तर आम्ही हे शेतकरी संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते सगळे तुम्हाला रस्त्यावर फिरणं मुश्किल करू. आम्ही आजच्या रस्त्यावर नाहीये, मागील काही आमदार होऊन गेले त्यांनाही विचारा. संभाजी ब्रिगेड असो की शेतकरी संघाचा असो, आमची आम्ही कधीही शेतकऱ्याच्या बाजूने लावून धरलेला प्रश्न मार्गी लावल्याशिवाय थांबत नाही. आणि जोपर्यंत या शेतकऱ्याला फुलंब्री तालुक्यातल्या एकवीस करोड रुपये येत नाही तोपर्यंत या पंचायत समितीचा आम्ही कार्यालय सुईना चालू देणार नाही. आणि तुमच्या ज्या इथं येऊन ज्या वल्गना आहे या फक्त बोलू देणार नाही. आम्हाला कागदावर आणि आमच्या खात्यावर पैसे लागतील. आम्ही आज तुम्ही थोडीशी मनाची जरा वाटू द्या. आज तुमच्या दर्जात जो जगाचा पोशिंदा शेतकरी आहे या ताट घेऊन तुमच्यापाशी उभा आहे की आम्हाला भीक द्या. अरे याच्यासाठी तुम्हाला आम्ही निवडून दिलं का? जी वेळ आज तुम्ही आम्हाला भीक मागासाठी लावली ती वेळ तुम्ही विचार करा, ह्या जगाच्या पोशिंद्याला तुम्ही भीक मागायची वेळ आणली. सहा महिन्यात या फुलंब्री तालुक्यात असो कुठं एक रुपया तुम्ही फेकून मारला नाही. म्हणून आमच्या आमदाराला पुन्हा एकदा विनंती आहे, येत्या पंधरा दिवसात आमच्या शेतकऱ्याचा प्रश्न मार्गी लावा, नसता आम्ही तुम्हाला चालता भुई करून सोडू. अरे या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर.
अरे या सरकारचं करायचं काय? आमदार साहेब भीक द्या, भीक द्या. आमदार साहेब भीक द्या, भीक द्या. आमच्या गायगोट्याचे अनुदान द्या, अनुदान द्या. आमच्या मोगणीचं अनुदान द्या, अनुदान द्या. आमदार साहेब डोळे उघडा, डोळे उघडा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.